हा? काय कवळी मेथी होती नाकी पिवळी पडली बाई. हं? काय आता काय, जाऊ दे, बरी कशी काय ना.
काय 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 कर रे?
हा. का हो बाबराव भाऊजी?
माल दे ना तवाली.
नाही आली.
हा.
आता का बाई?
अगं मला लय आवडली तवाली.
आता यो काय मागायचा टाइम आहे का बाबूराव भाऊजी? हा.
म्हणजे?
यो मागायचा टाइम आहे? आज दिवसा डावळे येऊ राहिले आणि तू आली मला दे. हा ठीक आहे, रातच्याला आली असती मग दिली असती. हा.
हा का?
मग असं एवढ्या दिवसा मनावरेनी कोणी मासा सासूने बिसूने पाहिलं देताना तुम्हाला धरून नाही आणणार का?
अहो पण तू लय लांब रात्रीला आला असतो पण तू लय लांब राहते ना ग.
मग काय झालं?
मला एवढं लांब नाही ना येवत ग.
हा.
येवत नाही ना तिकडं.
येवत नाही?
हा, म्हणलं मग आली तर मग ते मग मला तवाली.
लगेच देऊ का?
हा, दे ना खरंच अगं.
तुम्हाला आवडन का माय?
हा.
आवडन तुम्हाला बाई? आता मोठ्या मोठ्या घ्यायची सवय लागेल बाई. माय काय परवडणार आहे तुम्हाला?
पण जाऊ दे, पण काय काय लय सुकावली का तवाली?
हा? काय? नाही आली ना.
हा. काय त्याला पाणी बिणी भरत नव्हती का?
काय करता? तुमच्यासारखं पाणी भरायला कोण नव्हतं ना.
हा, ते आहे. म्हणून एवढा सुका घेतला का काय?
हं? तुम्ही पाहिजे होते पाणी भरायला.
हा नाही त्याच नाही आहे ना.
हम्म.
फार ते झालं.
तुम्ही जर असते ना पाणी भरायला, मग पाणी कसं मोकळं गेलं.
हा. हम्म.
मानावराला काय पाणी देता येतं बाबा?
नाही.
हो, मानावराला जमत का एवढं? नवीन आहे तो.
मग तो कसं काय करतोय मग?
करीत आहे हाताने तसं तसं.
हा का?
हा, काय माहिती कसं करीत आणि कसं काय करीत, त्याची त्याला माहिती. मला तर झोप लागून जाती. मी कायला पाहू त्याचं.
हा. बरोबर.
हा बाबा, जाय तुला जसं करायचं तसं कर, मी घेते झोपून.
हा. <laughs> हा बरोबर.
असं आहे आपलं वालं. हा.
पण पण फार हे झालं का हा?
मग बाबूराव, तुम्ही लय दिवस गावात नव्हते, कुठे जायले होते?
अगे थोडंसं बाहेर जायला होतं 8-15 दिवस.
हा, काय म्हणते राधेचे आणि तुमचे भांडणं झाले म्हणे.
हा. कोणाचे? हा.
तुमच्या बायकोचे.
हा झाले ना.
हा.
झाले ना.
काय वरून?
हा.
तुमचं लपडं धरलं म्हणे कुठेतरी.
कोणा?
राधे ना.
हा.
राधे ना.
हा.
कोणा संग? मला ना अशी चावल लय पटकन लागत बरं का, तुम्ही किती लपवायचा प्रयत्न करा.
धरलं काय? बरं जाऊ दे, बरं लोकांचं न काढू काय.
हा. अहो खुडू लागा ना मला.
तवाले तू देणार आहे का तवाले देणार आहे का मला?
आधी खुडू लागा मग.
मला लय आवडत बरं का तवाले.
आधी खुडू लागा.
खरंच.
हम्म.
हा.
आधी खुडू लागा, मग मी तुम्हाला द्यायची का नाही ते विचार करल.
हा. हा मग तू आधी हे करून मागो. हा बरोबर आहे.
तुमच्या हाताने गोडवाणी होईन हो बाबूराव.
हा मग हम्म. हा वा तुला एक वार बोली काय, तू आधी करून घेती मग माग मध्ये तू कोण आणि मी कोण.
हं? हा.
हा.
असं काही नाही.
हा.
मी आजपर्यंत कधी कोणत्या का माणसाला, गावातल्या माणसाला वाफावर बसवलं तुम्ही सांगा.
हा.
जो आला त्याला देते मी, कोणी येऊ. हा, मग कसं आहे, एकदा शब्द दिला तर दिलाच.
पण हा ना.
कोणाला करून देते मी, कोणाला बी.
हम्म.
हा.
बरोबर.
हा, कोणी जर आला ना रातच्याला, तर जर म्हणला ना बाई मला तू आली दे, जाय बाबा तिला बस, मी आणून देते असं.
हा का? हा.
हं?
मग तुमचा काय मूड गेला काय?
हा ना फारच.
असं एवढं गचपटी काऊन घेतली?
तल रानाचं लयच याच्यावर गाबाळ झालं ते.
काढायला नव्हतं ना कोणी.
हा.
जाते काढून.
आणि तू काय करते?
मी एकटी कवर काढू.
आणि तो नवरा?
मानावरा.
हा?
मानावरा काही जमत का बाबूराव? काढायचं कुडायचं तर असं जे सांग काम्या बाईल बाबा इडं घाल तिडं घाल, बाबा इडं कर तिडं कर.
अहो तू मा ऐक, तू मा रानात येऊन पाय, मा रान कसं चौक आहे.
हं.
परत मा बायकून माय बायकून मी जर बी लागलो ना तर तुम्हाला सांगतो दात कोरायला काढी नाही राहणार.
मग साफसफाई करायला कोण नाही ना? हं. मग तुमची बायको एवढं देते तुम्हाला, एवढं करून देते, मग तुम्ही तिच्याकडे जायचं ना, माकडे काय लागलं?
आता काय झालं, ती महिन्यापासून बाहेर गेली.
हं. मग?
महिन्यापासून बाहेर गेली म्हणून म्हणलं चला आता काजल कोणच घेऊ म्हणलं आपण.
हां. हां. हा का?
हा.
असं लईच म्हणजे लई आहे, म्हणजे स्वतःची बायको घरी नाही म्हणून तुम्ही माकडे आले आहे की नाही?
हा. मग आता घरची भाकर असलं काल दुसऱ्याच खायची.
म्हणजे गरज लागली तेव्हाच आम्ही उभी आहे तुमच्यासाठी असं.
<laughs>
पण तुम्ही किती मतलबी आहे.
कसं काय?
हं? म्हणजे आज तुम्हाला गरज लागली तेव्हा तुम्ही माझ्याकडे आले, नाही तेव्हा येती नाही. हा, आणि वरून मला म्हणत्या तू माझ्याकडून करून घेशील आणि मला हे करून देशील आणि तुला गोड बोली आहे, तुला आमकी आहे, तुला धमकी आहे.
मग बरोबर आहे ना गं.
हं? मी द्यायला ना मोकळ्या मनाने देईन तुम्हाला बरं का?
हा. खरंच खरंच.
हा, एकदम मोकळ्या मनाने देईन.
अरे वा.
पण तुम्हाला दर 8 दिवसाला यावं लागेल माझ्याकडे पाणी भरायला.
काय हो का?
तुमची मोटर चालू करावं लागेल तुम्हाला.
अगं ते मोटरचा पाईप आहे ना, काय झालं माहिती आहे का, लीक झाला आहे.
सडला काय?
नाही नाही, लीक झाला लीक.
अहो सडला, त्याच्यात किडे पडले. अहो त्याच्यात ना काहीतरी गुतला असेल, मग जाम झाला असेल तो.
ते काय झालं, मा पाण्यात आहे ना क्षार जास्त आहे.
हा ना.
हा, ते क्षारमुळे आहे ना खारा पाण्यात चढला त्या पाईपाला आणि ते पाईप जागी जागी लीक झाला.
हा. हा. हा ना.
त्याच्यामुळे मा पाणी ना एवढं लांब नाही येणार.
नाही आहे ना.
नाही ना.
मग आता हो मला तर लय गरज आहे पाण्याची, त्याच्यामुळे सुकवलं ना सगळं.
मग आता हा ना. हा ना, तो रान एक तर मायाच्यापासून लय लांब आलं आहे की नाही?
हा.
असं जवळ असतं ना आपलं. हा.
हम्म.
मग तवा रोजची रोज दिला असतं.
दिला असतं तुम्ही?
हा. हा.
तुम्ही आणि देशान.
आता काय सांगा, तुला तर नाहीच म्हणलं नसतं.
हा ग ग ग ग. मला तर वाटच पाहावं लागली असती मग.
अगं तुला तर नाहीच म्हणलं नसतं. आता काय सांगा.
तुम्ही साऱ्याला द्याशान हो, गजरीला द्याशान, राधीला द्याशान, पण मा असंच ना तुमचं फार खुटा उपट होती फार.
ते काय झालं, हे बघ, आता त्या गजरेला त्याला देऊन देऊन आहे ना भाऊ, मी थकलो आता.
हा. ते कसं आहे, तुम्ही चांगल्या माणसाला नाही देणार, त्या जे चुना लावून जाते ना तुम्हाला त्याला बरोबर देतात तुम्ही.
हा. हा. हा, जाऊ दे आता.
हा.
आता तुला देतो वाटलं काय राग भरू नको.
मी तर तुम्हाला म्हणले होते मी कोणची बाई पैसे देऊन बोलवेन का?
मला माहिती, मला माहिती तू राग भरली. हा.
मी तुम्हाला पैसे देऊन बोलू देते तरी तुम्ही नाही म्हणले.
हा. नाही तवा वेळ सवड नव्हती ना मला.
हा.
तवा सवड नव्हती, तवा गजरे गुतेल होतो ना तवा.
मी पैसे द्यायला तयार होते. हा, नाही म्हणे मला, मला गजरीकडे जायचं, मला गजरीकडे जायचं.
तवा गजरे गुतेल होतो. हा.
मी काय तुमचे केळी नारळाचे बाग कापले होते का?
नाही बरोबर तू म्हणते ते.
मग अहो कसं राहतं माहिती का, एका गावात राहिलं म्हणजे ना कधी न कधी गरज लागतेच भाऊजी बरं का.
पण जाऊ दे आता आहे ना. हम्म. हा नाही ते आहेच.
हा, असं आज कशी तुम्हाला गरज लागली, तुम्ही कशी म्हणून राहिले तू वाली मला दे, तू वाली मला दे.
हम्म. हा.
हा, माझ्याकडे काय येते मग घ्यायला? दुसऱ्याकडे जा.
हम्म.
हा, दुसऱ्यांची मापेक्षा भारी आहे.
हा बरोबर. बरं दे ना आता, लय आवडली मला, दे अगं ते.
मग फार सुकली न काय घेते मायवाली?
हा.
हा.
काय तेच दारू करतो ना मी त्याला, काय पाणी टाकून.
पाणी टाकून होईन का?
हा. आणि मग त्याला काय पाणी टाकलं असं खुललं लगेच.
हा बरं का. हा.
हा.
किती देऊ? किती केवढी द्यायची?
दे तुला हा? दे मला जेवढी लागेल तेवढी.
टेस्ट करायपुरती देऊ का फक्त?
जेवढी लागेल तेवढी दे.
हा, वाटायलाच बसली मी, जेवढी लागेल तेवढी.
हा.
टेस्ट करायपुरती देते थोडीफार.
तुला राहू दे काही.
मी आणून देते ना, नाही तर.
नाही नाही, तू तू तुला तर राहू दे.
हम्म.
पण मला जेवढी लागेल तेवढीच घेतो फक्त मी असं.
हा का?
हा.
हा बरं का.
मग.
तुम्हाला द्यायचे मी, परत तुम्ही म्हणायचे नको नको, चांगली नाही, चांगली नाही.
हा. नाही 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 असं नाही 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 नाही, असं नाही म्हणणार नाही.
म्हणजे झाले का हाताने इन्सेट करून घ्यायची का? मग
मी गपा गप गपा गप खाईल.
खायला तुम्ही पक्के तशा.
हा, तू नको काळजी करू.
तुम्हाला आवडत तसं.
हा.
तुम्हाला सारच बायाची आवडते का?
मी ना हे बघ, कोणत्या बाईने दिलं ना मी नाही म्हणतच नाही खायला.
हम्म. मानाने घेते आहे ना, तिला मान देते.
हा. हो नाही, बायलाच मान द्यायचं कधी पण.
मग
शेवटी तिच्या हातात आहे ना खायला द्यायचं का नाही द्यायचं.
त्या दिवशी भज कसं लागलं?
ते भज्याचं काय झालं माहिती आहे का?
हम्म.
भजं होतं चांगलं, पण त्याच्यात आहे ना मीठ जास्त झालं होतं.
हम्म. खारट लागलं का?
हा, काय ते जिबी धरायचो, पण त्या राव बाहेर निघायचं.
हम्म.
त्याचं आहे ना भजं लय भारी होतं, पण काय झालं, जिबी धरलं ते जेव्हा असं खार लागलो बरं का.
हम्म. काय झालं? कुठं रोग आला? हा. अगं, अगं, अगं. हा.
मी मध्ये घ्यायला पाहायचो, पण ते बाहेर निघायचं वाटत बाहेर.
हा. वाटाच्या बाहेरच पडत असं.
हा.
एकदा चव गेली ना मग त्याची चव नाही लागत हो.
नाही नाही.
नवीन नवीन लय पहिले ना मस्त पालिश करता गडी माणसं, आणि द्या आणि लयच भारी येन, असंच येन तसंच येन, आणि नंतर मग म्हणते नाही नाही मला नाही आवडलं आणि मला लय असं राहतं गडी माणसाचं.
हा. हा. हा
जवळ नाही ना हातात तोपर्यंत लयच हे करायचं, आणि एकदा का हातात आलं आणि एकदा का बाईनं दिलं मग त्याची इज्जत नाही राहत ना.
बरोबर आहे. हं. हा बरोबर.
मग किती जण हे खाल्ले मग आजपर्यंत भजी?
भजे बरे झाले तिथे खाली.
हा ना.
हा, भजे म्हणजे भजे तुला सांगतो, एवढ्या जणांचे भजे खाले ना, पण गजरीच्या भाज्याचा खालीच.
हम्म. आ ग ग ग ग ग.
असं गजरीचा भजा भारी तुला सांगतो.
हा.
हा, हे लांब लांब भजे.
गजरीचं का भाऊजी, म्हणजे तुम्ही तिच्या भाज्याचं नाव करून राहिले, वावरात मा आले.
हा. हा. नाही नाही आलं नाही, तू म्हणते का नाही.
हा, माग त्या मायवाली. हा, आणि तारीफ करते तिच्या भाज्याची.
अगं मग आता तिनं मला ती रोज रोज द्यायची ना पैसे काढून.
हा, म्हणजे ती रोज द्यायची आणि मी तेव्हा दिलं तुम्हाला मा भाजत ते ते विसरले का तुम्ही?
हो. हं? नाही तो नाही इथं.
दिवसा डावळा दिलं देवी चोरून लपून तुमच्यासाठी किती चोरी चोरी चिपके चिपके आले मी.
हा दिलं, दिलं पाहिजे. हा आली तू.
हा मग नाव नाही उपकार नाही तुम्हाला.
पण आता काय कर.
काय द्यायचं तुम्हाला माय आली?
अरे दे ना, दे ना, अगं दे. लय बुक केलं तुम्ही.
किती दिवसापासून खाल्ली नाही?
जवळजवळ 15 एक दिवस झाले.
15 दिवसात एवढे हे झाले की मग मी तर महिना महिना हे करीत नाही.
हा ना. नाही तर माझं तर मग मला दुसरीकडे जावं लागलं खायला.
कुठं?
पर्यायच नाही राहिला ना मग.
गजरीकडे पण आहे ना, तिच्याकडे जायचं ना मग.
नाही नको आता ते नको.
का म्हणून?
ते आता आहे ना तिथं.
तिचं फक्त भजच आवडतं का?
हा.
बाकी दुसरं नाही आवडत का?
नाही नाही.
का म्हणून?
नाही नको.
मग?
बरं आता मी काय म्हणतो, बस झालं, चाल ना आता कवर आता.
हम्म. म्हणजे लगेच जायचं?
चाल. आणि मग आता काय?
दम काढा ना जरासा.
नाही आता कवर दम काढायची.
हा, एक एक दीड घंटा दम काढले ना काही होणार आहे तुमचं?
चल. नाही हो, परत मग काय होतं माहिती आहे का?
काय होतं? मूड चालतो.
अंधार पडत चालला आता दिवसेंदिवस.
अंधारातच माझी ती करायला.
नाही हो. हा.
हा, मी तर दिव्याच्या उजेडात करीते.
मला ना मला लय खाऊ वाटतं.
मला नाही आवडत ती लाईट बीट बाई, मी दिव्यामध्ये करीत राहते.
मग तू लाईट नाही वापरत का?
डोळ्यावर चमकत आहे नुसता. मी झोपायच्याच बी लाईट बंद करते.
मग तुला मग तुला करायला टायमाला कळतं का सगळं?
हा, अंदाज अंदाज काय किती काय घालायचं, केवढं घालायचं, किती टाकायचं,
किती टाकायचं? हा ना.
बरोबर पडलं का नाही.
हां हां, बरोबर.
मग मी त्या बाबतीत आहे ना एकदम माहीर आहे.
नाही तो त्याच्यात कसं झालं, तू हुशार, लय हुशार.
कोर्स होईल ना पहिले मग.
तो कोर्स करेल तो ना त्याच्यामुळे.
हा, मी आधीच कोर्स करेल त्याचा. मग आपल्यासारखं कोणाला येणार आहे नाही. पण उगाच तुम्ही त्या गजरीची तारीफ करीत या म्हणून मी गप बसते.
नाही नाही.
कसं आहे, तिच्या पुढे मी बोलू शकत नाही जास्त.
हा. नाही ते पहिल्यापासून सवय लागेल ना ग.
हा, ती कसं आहे, परत ती म्हणशील ही मा पुढे चालली, आग ग ग ग ग म्हणशील.
हा हा. हम्म.
त्याच्यामुळे मी गचपडी घेते.
हा ना.
नाही तर भाऊजी माझ्यासारखं कोणीच नाही उपटायला, काढायला, करायला, आग ग धरायला.
धरायला. हम्म.
धरणं तर असं गचकन धरते ना मी.
काय?
काही बी काम हातात जर धरलं तर.
हा बरोबर बरोबर.
हा, का तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही असं.
बरोबर. हम्म.
मग
चाल ना, काल टाइम करते, चल ना.
देते ना लयच बाई तुम्हाला, लयच अवघड आहे बाई तुमचं भाऊजी. हा.
मग आता काय करू? हं?
हम्म?
चल.
कवर तुम्हाला लगेच असं द्यायचं आणि लगेच हे करायचं.
अगं मला मला लय आवडली ग.
जर दम काढावा.
हं?
हा,
चल ना.
किती पाहिजे तुम्हाला?
अरे किती थोडी थोडीच लागते मला.
अख्खी रात खाणार आहे का?
हा.
अख्खी रातभर खाणार आहे?
नाही हो.
मग मला काय माहिती आहे तुमचा खायचा टायमिंग केवढा की.
माणूस काय रात्रभर खातं का? नाही नाही.
तुम्हाला एकदा दिलं मी खायला, तुम्ही एक बज खायला अडीच दिवस लावले.
हं.
हा, मग
नाही काय अडीच दिवस.
काय काय चालू आहे भजे? कायचं भज खाते?
ते कोणा कोणाला?
हा, कायचं भज खायचं?
हं? म्हणजे
काय चालू आहे भज? कायचं भज?
अहो विशाल भाऊजी काही नाही, ये ते म्हणे
कोण आहे?
दीर आहे ना मावाला.
हा का? अच्छा.
हा,
पुण्याला राहतो.
हा का? कधी आलाय?
आता
आता आलो.
हा का? अच्छा.
हा ते ते काय
मी घरामध्ये सारं घर अंगावर घेतलं. वहिनी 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 करू राहिलो.
अच्छा अच्छा.
वहिनीचा पत्ता नाही.
नाही ते वैरी इकडे आलते ना महाराणात.
आणि काय ग वहिनी, हे असं हे कोण आहे?
हं? हं. ते गावातले भाऊजी आहेत.
बरं बरं वाटतं का असं तुम्हाला?
हं. काय वाटत बरं त्याच्यात? काय बरं वाटायचं?
हे असं रानात येऊन एकटं बाईजवळ बसणं योग्य वाटतं का तुला?
अरे बाई, त्याचं काही काम होतं त्याच्यामुळे आले ते. आम्ही काय असे तोंडाला तोंड लावून बसले का?
ओ भाऊ,
मी मा कामाशी काम करू
नाही नाही,
ते ना मा रानात आले, तिला म्हणलं मला
राहिले.
तसं नाही.
काढा तुम्ही, मला भाजी काढू लागा.
मला लय आवडली म्हणलं तवाली, तर दे म्हणलो.
हा.
लय आवडली तवाली म्हणलो, दे मला.
काय?
हेच बोललो, दुसरं नाही काही बोललो.
होय, माझ्या समोर नका असं काही म्हणू.
काय आवडली?
हा.
काय आवडली?
भाजी.
मेथीची.
भाजी?
हा.
हा.
मग मा वहिनीची आवडायसारखीच आहे.
का हो भाऊजी, म्हणजे तुम्हाला मेथीची भाजी लागत होती का?
हा. हा, मग तुला काय वाटलं?
<laughs> काही नाही, <laughs> मला वाटलं ते दुसरंच मागितलं
पाय आता. हा.
आमच्या
काय.
नाही नाही.
आमच्या वहिनीची ना एकदम भारीच राहते.
हा. हा, बरं आहेत.
तुम्ही कोथंबीर पा, मेथी पा,
हा.
सवय ना मला लावायची.
तिचं पहिल्यापासून आहे ना भाऊ.
टवटवीतच राहते तिची.
तो वैरीच आहे ना.
ते म्हणते ती लय सुकली म्हणे आता भाजी.
हा ना, हे म्हणे फार सुकावली तिनं.
आता काय करणार पाणी.
नाही, पाणी नाही गेलं वाटतं तिला.
पाणी पाणी नाही घातलं तिनं आणि काय.
काय करते मग आता?
तिला म्हणलं मा कोणी दिलं असं पाणी, पण नेमकं मा पाईप लीक.
नाही नाही, तिची नाही चूक, वहिनीची नाही चूक याच्यात.
हा.
वहिनीची चूक नाही, आमच्या भावाची चूक आहे.
तुमच्या भावाची वाटतं. हा, बरोबर आहे.
आता बा, पाणी भरायचं काम कोणाचं आहे?
भावाचं आहे.
बरोबर आहे की नाही?
हम्म.
मग त्याने नीट झकमारी करावा ना.
बरोबर आहे. हम्म.
बरोबर आहे की नाही?
आम्ही एकटी किती करणार आहे करून करून?
नाही, बरोबर.
ती एकटी काय करणार आहे? एकटी कोण एवढं पाणी झपवतं का कुठं?
शक्य आहे.
विशेष नाही.
मग
म्हणूनच तिला म्हणलं, बाई काय झालं मा पैप आता.
ह्या बा, एवढी एवढी बस का?
वहिनीला मी सांगतो. हा, वहिनीला मी सांगतो, वहिनी तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला मदत करीतो पाणी भरायला.
बरोबर आहे.
कायच?
पण वहिनी ऐकतच नाही.
नाही ना.
कायच पाणी भरायला?
ये शेतातलं सुट्टी असल्यावर.
अव तुम्ही ना बाबूराव भाऊजीला नीट सांगा.
तुम्ही ना, मी इकडं आल्यावर तरी तुम्ही मला पाणी भरून द्या जा, तेव्हा तुमची भाज्या बिज्या टवटवीत राहीन.
हा. नका नका, तुम्हाला सवय नाही करायची. तुम्ही कुठं हाताने घ्या त्या मुळा घुसून बळजबरी.
हा, कपडे खराब होताले.
हा, आणि कसं आहे माहिती का?
हा
तुला सवय नाही आहे का अजून?
नाही भाऊजी, विषय कसा आहे माहिती का? हे जर आज करायला लागले ना, यायचं भाऊ यायला रोज करायला लावी.
हा. हा, मग काय.
हा, मग बसा बोंबलत मानावानी.
हा, हे खरं आहे बरं का,
मग
हा, मग मानावानी.
हे खरं आहे, हे खरं आहे.
त्याच्यापेक्षा आहे ना, तुला जमत नाही ना वरून, तेच चांगलं आहे.
हा, मग या म्हणशील वहिनी मला लय काम सांगते, वहिनी मला लय काम सांगते, अख्ख्या गावात कुठं तिंडती.
मग त्याच्यापेक्षा नको ना.
मग झालं का? त्याच्याऐवजी बाबा बरं आहे, तू बसले ठिकाणीच.
हा हा.
हा, आपल्याला नाही आवडत कोणाला.
तो काम नाही ते खरं बघ.
हा, यायचे एक तर आता आई नरम चरम.
हं.
हा, रिकाम
आमच्या हाताला इकडे फार गट्टे पडले भाऊ, दाबू दाबून दाबू दाबून करू करू.
ये असे. हा.
काय रे?
मग
हा, मग दाबूनच बांधावं लागेल ना जुडी.
जोडी बांधावं लागत, बारा द्यायला पाहिजे ना, हाताने दाबावं लागत.
तुमच्या तुमच्या बच्ची बात नाही ती.
हा, एवढं सोपं नाही.
भाऊजी, तुम्ही नका याच्यात पडू. तुमचं
हा का?
ते तो
ना अजून वय लहान आहे, तुम्ही लहान सारखंच राहा. का हो भाऊजी?
हा, बरं मी काय म्हणतो, मग तू संध्याकाळी दिसेल का मला?
हा.
काढून ठेवते मी न, देते मग आणून. हा.
नाही नाही.
हा.
मग मला भाजी तवाली.
हा ना, मग भाजीच ना हो, काढून ठेवते म्हणलं तुमच्या वाट्याची.
हा.
आणि मग आणते असं.
बरं बरं, चालेल चालेल.
हा.
मग येतो मग संध्याकाळी मी.
हो हो.
हा, या मग तुम्ही.
हा.
हो, या.
हो.
थोडा रस्सा वाढव जरा. हा.
हा हा.
चालेल.
म्हणजे आता बाई बनवून पाहिजे का तुम्हाला पार?
हा, मग तुला काय वाटलं?
कच्ची पाहिजे मी म्हणलं.
नाही काय, कच्ची नाही ना. मग कच्ची मागायची मग हाताने खुडली असती ना.
पाय बाई आता.
म्हणजे मेसच्या डब्याला भाजी लागते का तुम्हाला?
हा, मला हा.
डब्याला म्हणजे ते नाही का आपल्याकडे डबा नाही लावेल.
अच्छा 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 अच्छा.
ते
मला
फक्त भाजी लागते ना?
बळजबरी असं. हा.
बनवून दे फक्त मला बस.
हा, मग द्यायचे ना, काय हरकत नाही.
हा वहिनी.
ते
त्याला काय, आपल्याला कोणा कोणा घ्यायचे?
काय
नाही, पैसे नाही द्यायचे हो.
पैसे?
फुकट काय आहे तो?
<laughs> नाही, फुकाट फुकाट.
हा म्हणे पैसे.
फुकट?
नाही पैसे, नाही पैसे नाही द्यायचे.
हा.
फुकट नाही भेटत भाऊ, काशीनाथ घरी जाय.
हा हा. बाबराव मी काच राहते.
हा बाबूराव.
हा.
तुला घराला नाव आहे माहिती नाही बाबा आता.
हा,
<laughs> ते
हा?
फुकट काय राहत,
आता आलं नवीन.
हा.
फुकट काही भेटत नाही.
हा.
हा ना?
हा, घंटे बी नाही भेटत फुकट.
तुम्ही भाऊजी गबासा असं बोलू नका, लय कामाचा माणूस आहे ते.
हं. भाऊ,
कामच आहे.
हा.
तू पुण्याला ये, आम्ही रोज इकडे
हा, मला जाऊ गरज लागेल ना तेव्हा तो बाबा येईन करायला, तुम्ही नाही यायचे करायला.
बरं मी काय म्हणतो वहिनी,
हा.
काय करायला?
मा काय काम?
बरं, येऊ का बाई?
हा हा, आणून देते मी.
काजल.
हा, नाही ते तुम्ही जा मग रात्री.
हा. हा, मीच येतो. तू काय नाही, तिच्या आता जातच नाही मी, तुला नाही म्हणलं महिन्यापासून.
हा, आता गजरी नसन घरी. हा हा, चालन चालन, या मग तुम्ही.
हा. हा.
हा, असं नाही बोलू कोणाला काही. हा, आले तुम्ही 4 दिवसासाठी इड आणि मा पस्तावा करीत का मग? का हो?
काय भाऊ तुमचं काय चालू होतं मलाच कळालं नाही ते.
काय आमचं काय चालू होतं? आमचं हे भाजी काढायचं काम चालू होतं. काय वाटलं तुम्हाला?
मला लय पानचट वाटला तो माणूस,
म्हणजे तर दिसतो तसा पानसट नाही तो.
खरंच तुम्हाला सांग. हा काय?
त्याचा स्वभाव आहे ना, अख्ख्या गावात नाव आहे त्याचं, बाबूराव म्हणतात त्याला.
हा काय?
कुचक्यावाने बोलला तर काही बी. आणि तुमच्या भावाला म्हणून नका बाबूराव यायला होता म्हणून.
असं.
चला. नाहीच बाई, तुम्हाला चौकशी आहे काय? मी म्हणलं गरीब आहे लेकरू. असाच आहे न तसाच आहे न हेच आहे न तेच आहे. अग ग ग ग ग, अवघडच आहे तुमचं. चला घरी.
अहो वहिनी, माझं म्हणणं आहे बा, तुम्ही काही घरी काही कोणाला काही सांगू नका, काही म्हणू नका.
काय कायच?
मी तुम्हाला असं काही बोललो असं घरी करू नका काही.
मी काही म्हणत नाही, पण तुम्ही ना असं टाव करू नका पाहत जाऊ माझ्याकडं.
वहिनी आबा, मी काय म्हणतो ऐका ना. वहिनी, वहिनी मा चुकलं. वहिनी ऐका ना, तेव्हा मा चुकलं, पण तुम्ही ना कोणाला सांगू नका घरी काही, दादाला सांगू नका.
हा. हा. काय तुम्ही जर माझ्या चौकशा केल्या ना, ते पोरीचं लफड आहे तुमचं वालं, ते नाही सांगितलं मी तर नावच बदलून ठेवा मग.
पण वहिनी ऐका ना आबा, वहिनी ऐका ना, हे बा, तेरी बी चूप पण मेरी बी चूप.
काय? हम्म.
मी तुमचं सांगणार नाही, तुम्ही मा सांगू नका.
तुम्ही तेवढंच ऐकलं ना, बाकी काही नाही ऐकलं ना भाऊजी?
नाही नाही, ते म्हणे मी रात्री येतो आणि करीतो आणि असं.
आवाज जेवायला हो, बाकी दुसरं काय म्हणणार आहे आता? जेवायचं म्हणले.
मी काय म्हणत नाही, पण मग मा नाव घरी सांगू नका बरं का.
हम्म, बरोबर, चला मग.
आणि तुम्हाला मी बोललो ना, हे सोडून द्या आता बरं का.
हो, चला.
घरी.
मला बी करून द्याल ना?
काय?
भाजी.
सगळ्यासाठीच करू राहिले ना मी आता, नाही एकटीसाठी करू राहिले का?
मला कोरडी करून द्याल का?
हा, करून देईन. उपटा मग पटापटा, उपटून ये.
मी आता गंज उपटले, जाऊ दे.
चला मग. लय चौकशी आहे बाई तुम्हाला. फोन करतो मी आला माझ्या गरीब आहे का काय?
कट.